लिंबू पिळून झाल्यावर या सालीचो असो उपयोग कधी केलास काय? येवा दाखवते कसो करूचो तो. असो उपयोग केलास ना तर तुमका एकदम ना घरात सुगंधाच्या एअर फ्रेशनर लावची गरज नाही. आता मी घालून घेते तूप. छोटे चमचा मी तूप वापरलंय, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर ही आपली फुलवात, ही बघा तुपामध्ये पूर्ण घुसून घ्यायची. चार लवंग घेतलंय मी, ती घालून घेते चार बाजू अशी ती रोवायची त्या कापसासकट, एकदम आतपर्यंत रोवून घ्यायची. आणि हो कापूर आहे भीमसेन कापूर, तो सुद्धा त्याची पावडर अशी भुरभुरायची. ही बघा अशी कडेने भुरभुरायची. ही बघा ही अशी पावडर सहज होता कापराची. पूर्ण एक वडी आती मी अशी पूर्ण अशी चुरगटून कापराची पूर्ण अशी टाकून घेते. आता काय करायची, ही जी वात आ ती आपण पेटून घ्यायची. आता कापूर हा ना पावडर तोपर्यंत असा जळतला आणि ते लवंग वगैरे आणि घरात ना पॉझिटिव्ह एनर्जी येतली आणि तुमका एअर फ्रेशनर रूम फ्रेशनर लावूची गरज नाही, इतको सुगंध दरवळतलो. आणि लिंबाचो लवंग परत कापूर याचो सुगंध. ही ट्रिक आहे ना तुम्ही पावसाळ्यात नक्की वापरा. का पावसाळ्यात आपल्या घरात कुबट वास येत असता आणि असा ह्या जर तुम्ही करंट ठेवलास ना तर ही वात ना तुमची अर्धो तास तरी चांगली जळत राहता, तेवत राहता आणि त्याच्यानंतर आपल्या घरात मासे किरमा अशी काय येणत नाही. ट्रिक आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. कशी वाटली ही ट्रिक तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.